नमस्कार गणेशाय नमो नम तुमक सगळ्यांक चौथीच चो अनोदी परबी गणेश चतुर्थी हो सण आम्ही वडा उमेदन मनता संपूर्ण भारतभर खास करून आमच्या गोवा आणि महाराष्ट्रात हाका खूप परंपरा असा आता आम्ही पळतात गणपतीक जी दुर्वा ते एकवीस दुर्वा कियाक अर्पण करतात हे तुमकां खबर ना जर खबर ना आमी सविस्तर माहिती हाच्याबद्दल घेऊया श्री गणपती जर आम्ही किती बरे कार्य करतो जे गणपतीच्या सगळ्यात पहिली पूजा करून ते कार्य करतात तसं गणपती जो देवांचा देव आम्ही म्हणतात पण हेका एकवीस दुर्वा अर्पण करतात ह्या फाटल्यान एक काणी असा आता दुर्वा म्हल्या उपरांत आम्ही दुर्वाक आयुर्वेदान स्नान दिले असतं दुर्वाग जे असे आयुर्वेदान सहस्त्र वीर्या म्हणलेले असा म्हणल्या हजरांनी रोगांचे रामबाण उपाय सहस्त्र विर्या म्हणजे हजरांनी उपयोगी येवपी एका आयुर्वेदान स्थान दिल्लें आसा आणि हे आमच्या वैदीक पुराणांनी बरयल्लें असा आता गणपती एकवीस दुर्वा अर्पण करपाचें कारण म्हळ्यार हाज्या फाटल्यान एक काणी असा ती म्हळ्यार एक दिस यमाच्या दरबारात अप्सरा नतालो आणि यमाक एक अप्सरा आवडली तिचे नाव आशिले तिलोत्तमा आणि या तिलोत्तमचा हात जो हा यमराजान धरला पण तिलोत्तमाक जे यमराजान आडयले नृत्य असताना त्यांना तिका खूप राग आयो आणि तिने रागाच्या भरून जो एक आक्रोश केलो आणि तिच्या तोंडातल्या एक राक्षस निर्माण झालो तजे नाव आशिले अननासूर अन्नासूर असो असो एक राक्षस आशिल्लो की ताणी सगळे जे असले भस्म करपाक सुरवात केली सगळे गिळपाक सुरवात केली आणि तो उज्याचो एक लोट आशिल्लो ताणी सगळे मेळटा ते आपल्या पोटांत सगळे भक्षण करपाक लागलो आणि सगळे जेन्ना हे पळले यमराज थंयच्यान पळून आणि सगळे जे देव आशिले ते सगळे पळून महादेवाकडे आले विष्णूकडे आले महादेवाकडे आयले आणि सांगले देवा वाचय त्यांना महादेवान सांगले की तुमका एकच देव वाचू शकता तो म्हणजे श्री गणेश आणि सगळ्या देवांनी श्री गणेशाची आव्हान केले श्री गणेशाक श्री गणेशाची आरती केली आणि गणेश आयले ते सुद्धा बालरूपान आणि ताणी सगळे जो प्रकार असा तो श्री गणेशाक सांगलो अनलासूर विनाश करीत करीत श्री गणेशाच्या श्री गणेश थंय पावलो आनी श्रीगणेश आणि अनलासुराच्या भितर मोठे युद्ध झाले आणि अनलासुरान श्री गणेशाक मुठीन धरलो आनी आणि लागून जेन्ना त्याने तोंड तेन्ना त्यांना गणेशान आपले विराट रूप आसा ते ग्रहण केले आणि येले ग्रहण केले की अनलासूर त्याच्या पुढे एक बारीकशी मूळ झाली आणि त्यांना श्री गणेशान या अंधासुरा आपल्या तोंडात धरून गिळो आता एक राक्षस एक उज्याक जेव्हा श्री गणेशान आपल्या पोटात ग्र, ग्रहण केलो त्यांना श्री गणेशाच्या पोटात जी आम्हाला ती ऊर्जा निर्माण झाली श्री गणेशाच्या पोटात जे असा ते दुखोव ला श्री दाह दह लागली उजो जाऊ लागलो अख्यान सगळ्या देवांनी उपाय पण काहीच उपाय उपयोगी पडू ना ते धर्तरीर आशिल्या ऋषीमुनिनी एक उपाय सांगलो तो म्हळ्यार एकवीस दुर्वांचा रोस करून देवाक श्री गणेशाक दिलो आणि त्यांना श्री गणेशाचे जे आंग तापताले आंग हाँ ते आता थंड झाले अशे रिता श्री गणे गणेशान एक वरदान दिलं सगळ्यां जो जो मला दुर्वा अर्पण करतलो त्या शांती मेळटली सुख मेळले वैभव मेळटले आणि तुम्ही जाणा असतं हेच कारण असा आम्ही गणपतीक जे ती दुर्वा ववता आणि ह्या दुर्वाक जे आमच्या आयुर्वेदांनी जे आमच्या ग्रंथांनी बरेला जे आमच्या वेदीक ग्रंथांनी बरेला ते आमक एक शिकवण म्हणून बरेला आम्ही आमच्या वेदांचं काही लोक का असा ते वेदांनी बरेला ते फट म्हणतात पण आमच्या वेदांनी बरेला ते आमच्या आम्ही कसे जगप आमची जीवनशैली कशी सगळे फुडे मनशा जे जाय म्हणून आमच्या वेदांनी पहिलीच बरयल्लें आसा आमी पळतात की ही हरयाळी जनावरां जेन्ना त्यांच्या पोटात दुखतात त्यांना खातात तशेंच मनशाक लागून ही एक मॅडिसीन असा देवान दिल्ली आणि हेजो पुरेपूर आम्ही फायदो जाय आमच्या जाणट्यांनी वेदांनी ना आनी आणि ह्यो गजाली -पुर आमकां आयुर्वेदाच्या रुपान आज आमकां पळोवपाक मेळटा आणि आमकां त्यो खुबश्यो उपयोगी आसा आणि तेजो आम्ही पुरेपूर फायदा करूंक जात Uh, तुमका जर माझी माहिती बरी दिसली जाल्यार प्लीज एक लाईक करात, एक सबस्क्राईब करूट्यूबार पळयतात आणि थँक्यू व्हेरी मच फॉर वॉचिंग माय व्हिडिओ श्री गणेशाय नमो नम